ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिलेंडरने भरलेली चारचाकी गाडी पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. मिरज म्हैसाळ उड्डाणपूल येथील घटना. मिरजेतील म्हैसाळ उड्डाणपूल येथे कर्नाटककडे जाणाऱ्या बसने धडक दिल्याने गॅस सिलेंडर टेम्पो पलटी झाल्याची घटना घडली.
गॅस सिलेंडरचा टेम्पो वड्डी येथून मिरजेकडे येत असताना अपघात झाला असल्याची माहिती मिळाली आहे. गॅस सिलेंडरने भरलेला टेम्पो चालक अभिजित घाडगे, वय वर्ष 34, राहणार मिरज गुरुवार पेठ याला किरकोळ मार लागला आहे, पण सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वड्डीतून मिरजेकडे गॅस सिलेंडर घेऊन टेम्पो येत होता, तर मिरजहून कर्नाटककडे कर्नाटक बस जात असताना हा अपघात झाला असल्याची माहिती मिळाली. बसच्या देखील काचा फुटल्या असून बस चालकाने धडक देऊन बस वेगाने घेऊन गेली असल्याची चर्चा होती. जर ज्या इंडियन गॅस सिलेंडर टेम्पोचा अपघात झाला त्या टेम्पोमध्ये आग विझवण्याचे अग्निशामक किट नव्हतं. जर स्फोट होऊन जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण, अशी चर्चा नागरिकातून होत आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला, पण अद्यापही गुन्हा दाखल झाला नाही. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.